आज जागतिक पर्यावरण दिन. या पर्यावरण दीनानिमित्त निसर्ग व सामाजिक पर्यावरण मंडळ आणि तसेच नारीशक्ती बहुउद्देशीय संस्था जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी विविध उपक्रम घेतले जातात. त्यामध्ये मग परळ वाटप असेल, वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, पर्यावरणावर आधारित असे विविध उपक्रमांचं आयोजन करत असताना जागतिक पर्यावरण दिनी एक मात्र अनिवार्य उपक्रम हा दरवर्षी घेतला जातो आणि तो उपक्रम म्हणजे बालचित्रकला स्पर्धा. ही स्पर्धा जळगावमधील विद्यार्थ्यांसाठीच खास आयोजित केली जाते आणि यावर्षी सुद्धा या स्पर्धेमध्ये पर्यावरण या विषयावर अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त आणि उदंड असा सहभाग घेतला. यामध्ये तीन प्रकारचे गट आहेत. गट क्रमांक 1 इयत्ता पहिली ते तिसरी, गट क्रमांक 2 इयत्ता चौथी ते सहावी आणि गट क्रमांक 3 इयत्ता सातवी ते नववी अशा तीनही गटातून उदंड असा प्रतिसाद आम्हाला आज लाभलेला आहे. आणि यामध्ये विविध विद्यार्थ्यांनी विविध विषयांवरती, निसर्गावर आधारित विषयांवर चित्र काढलेले आहेत. तर त्यामध्ये गट क्रमांक 1 मध्ये जवळजवळ 60 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. गट क्रमांक 2 मध्ये जवळजवळ 125 मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि गट क्रमांक 3 मध्ये जवळजवळ 100 मुलांनी सहभाग घेतलेला आहे. असा 250-300 पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर सुंदर चित्र या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. मान्यवर परीक्षकांच्या हस्ते आता या चित्रांचं परीक्षण होईल आणि त्यातून उत्कृष्ट असे क्रमांक काढले जातील तिन्ही गटातून. परंतु ही स्पर्धा आहे, स्पर्धेत कुणीतरी येणार आणि कुणीतरी मागे राहणार, पण विद्यार्थ्यांना पर्यावरण विषयक संस्कार हा त्यांच्या मनावर रुजवण्यासाठी निसर्ग व सामाजिक पर्यावरण मंडळ आणि नारीशक्ती बहुउद्देशीय संस्था ही दरवर्षी प्रयत्न करत असते. वृक्षारोपण करणे, वृक्ष संवर्धन करणे, झाडांबद्दल प्रेम त्यांच्या मनात निर्माण होणे, पशु पक्षी प्राणी याबद्दल संवेदनशीलता ही निर्माण होणे आणि हे मूल्य रुजवण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन उत्कृष्टरित्या आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महात्मा गांधी उद्यान येथील परिसर हा निसर्गरम्य आहे आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी सुंदर अशा या स्पर्धेचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. मी नारीशक्ती बहुउद्देशीय संस्था सचिव ज्योती राणे.
संसाधन नष्ट होते जा रहे हैं. क्या पर्यावरण बच भी पाएगा? आखिर ऐसा हो क्यों रहा है? क्या मेरा अंत निकट है?
हम टेक्नोलॉजी को बढ़ा रहे हम. अरे, ये तो वही महिला है जिसने सैकड़ों पेड़ लगाकर धरती माँ का ध्यान रखा है. ये तो तुलसी गौड़ा है.
हाँ माँ, देखो देखो, यही है वो जिसने पर्यावरण को बचाया. जंगलों का ज्ञान कोश है, पेड़ों का करती रख रखाव. पेड़ों का करती रख रखाव, पेड़ों का करती रख रखाव.
प्रतिसाद दिला. पालकांचं देखील खूप खूप अभिनंदन. सुट्ट्या असताना, म्हणजे काही शाळांना लागलेल्या, काही अजून सुट्ट्या आहेत, तरी सुद्धा या चित्रकला स्पर्धेसाठी आपल्या पाल्याला जबाबदारीने उपस्थित ठेवलं. सर्व पालकांचं देखील खूप खूप अभिनंदन. जबाबदारीने त्या बरोबर 8 ते 10 या वेळेत उपस्थित ठेवलं. तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था, निसर्ग सामाजिक पर्यावरण मंडळ, सर्व पदाधिकारी यांनी समोर यायचं आहे. सर्व मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
दरवर्षाप्रमाणे आम्ही 5 जून पर्यावरण दिवस चित्रकला स्पर्धा असेल, कापडी पिशवी वाटप असेल, झाडं लावण्याचा कार्यक्रम असेल. एक वर्षी आपण कोरोनामध्ये ज्या मुलांनी सहकार्य केले होते त्यांचे सन्मान केलेले होते. असे खूप सारे कार्यक्रम आम्ही पर्यावरण दिवसाला करत असतो. यावर्षी मुलांना पर्यावरणाची आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते आणि सांगण्यास खूप आनंद होत आहे की जवळजवळ 350 ते 375 मुलांनी यात सहभागी घेतला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. त्यासोबतच पालकांचाही खूप खूप कौतुक की त्यांनी वेळ दिला. Thank you so much.
मला आज खूप आनंद होईल, कारण पहिलीपासून ते नववीच्या मुलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि पर्यावरणाचे महत्त्व त्यांना आतापासून पटायला लागलेलं आहे. कारण पर्यावरण आहे तर आपण आहे आणि पर्यावरण नसेल तर काहीच नसेल. म्हणून जे नारीशक्ती आहे त्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय उत्तम आहे आणि आतापासून त्यांना पर्यावरणाचं महत्त्व पटवलं जात आहे. आणि विशेष त्यांनी जे चित्र काढलेले आहे ते अप्रतिम काढलेले आहे. त्यांना पृथ्वी वाचवली पाहिजे, त्यासाठी आपण झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे, तर यासाठी त्यांनी त्या चित्रांमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंबर काढण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले, कारण आमच्यासाठी सगळेच विजेता होते, पण कोणाला तरी नंबर द्यावा लागतो म्हणून आम्ही त्यांचे परीक्षण केलेले आहे.
आज पर्यावरण दीनानिमित्त नारी शक्ती या ग्रुपतर्फे आज बहुमूल्य असा चित्रकला स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जळगाव नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे जळगाव जिल्ह्यातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांकरिता एक चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली होती. यात नाही नाही म्हणता 300पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि विशेष म्हणजे जे लहान मुलं होते त्यांनाही पर्यावरणाविषयी जी माहिती होती की पृथ्वी आणि काय आपल्याला पर्यावरणाचा ऱ्हास का होतो याबद्दल त्यांनी अतिशय सुंदररित्या मनापासून चित्र काढलं स्वतः आणि कलरिंग वगैरे सगळं त्यांनी केलं. याबद्दल मी एवढंच सांगेल की आज आपण शाळकरी विद्यार्थ्यांना पर्यावरणाची संदेश देतोय. हा एक मोलाचा एक अनुभव त्यांना पाठीशी राहील. आज लहान मुलं म्हणो किंवा आपणही म्हणो, आपणही पर्यावरणाचा ऱ्हास कसा रोखता येईल किंवा पर्यावरण संवर्धनात कसा आपला हातभार लागेल याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. मी पालकांचं जास्त आभार मानते की त्यांनी सुट्ट्या चालू आहेत, शाळा नाही आहेत, तरी विद्यार्थ्यांना इकडे आवर्जून त्यांचा सहभाग नोंदवला आणि त्यांच्या वेळ पूर्ण वेळ ते थांबले, त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते आणि पर्यावरण दिनाच्या आपल्याला सर्वांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.